पावसाचा वाढता जोर लक्षात घेऊन गुरुवारी सायंकाळी कोयना धरणाचे सहा वक्री दरवाजे पहिल्यांदा दीड फुटानं तर सायंकाळी सात वाजता चार फुटांनी उचलून त्यातून वीस हजार व पायथा वीजगृहातील वीस मेगावॅट क्षमतेच्या एका जनित्राद्वारे वीज निर्मिती करून प्रतिसेकंद एक हजार पन्नास असे एकूण एकवीस हजार पन्नास क्युसेक पाणी पूर्वेकडील कोयना नदी पात्रात सोडलेलं आहे. त्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाल्यानं नदीकाठची गावं, लोकवस्त्यांना सावधानतेचा इशारा दिलाय. धरणात अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस टीएमसी पाणीसाठा आहे. पावसाचा जोर आणि धरणात पाण्याची आवक वाढली आहे, तर त्याच पटीत धरणातून जादा पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती धरण व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरात मुसळधार पाऊस पडत असून छोट्या नद्या, नाले, ओढ्यांमधून प्रतिसेकंद सरासरी तब्बल पंच्याऐंशी हजार नऊशे सदतीस क्युसेक पाणी आवक येत आहे. त्यामुळे धरण पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. धरणात सध्या अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस टीएमसी पाणी उपलब्ध असून मागील चोवीस तासात धरण पाणीसाठ्यात सात पॉईंट तेहतीस टीएमसीनं वाढ झाली आहे.